आदर्श न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मी उद्धव चाटे, आदर्श न्यूज संपादक. आता वळूया आपण महत्त्वाच्या पुढील बातम्याकडे. परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री तथा राज्यमंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष संतोषभाऊ मुरकुटे यांचा अभिष्टचिंतन सोहळा संपन्न. हातमदतीचा या नावाने प्रसिद्ध असलेले संतोषभाऊ मुरकुटे यांचा अभिष्टचिंतन सोहळा नुकताच पालम तालुक्यातील पेठशिवणी येथे मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. या संदर्भातील एक महत्त्वाचा रिपोर्ट आता आपण पाहूया.
माननीय नामदार मेघनादीदी बोर्डीकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी आदरणीय संतोष भाऊ मुरकुटे साहेब यांचा अभिचिंतन सोहळा या ठिकाणी संपन्न झाला आहे. पेठशिवणी जिल्हा परिषद सर्कलच्या माजी जिल्हा परिषद सदस्या सौ सविता
या, इकडे या, कार्यकर्ते समोर या.
थोडी घेतली.
आहे ते आदरणीय संतोष भाऊ मुरकुटे साहेब आणि पेठशिवणी जिल्हा परिषद सर्कलच्या भावी जिल्हा परिषद सदस्या सौ सविताताई संतोषरावजी मुरकुटे.
गोरगरिबांची माय दोन्ही, भाजप सरकारला आपण पाठिंबा देऊया. जयघोष कुणाचा? बीजेपी पक्षाचा.
माननीय नामदार मेघना दीदी बोर्डीकर यांच्या शुभहस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन आणि भारत माता प्रतिमेचं पूजन होईल. दीदींच्या शुभहस्ते दीप प्रज्वलन होत आहे. त्याचबरोबर विभागीय संघटन मंत्री संजय भाऊ कोरडे हेही या ठिकाणी दीप प्रज्वलन सोहळ्यामध्ये सहभागी होत आहेत. माजी आमदार आदरणीय गोविंददादा केंद्रे, त्याचबरोबर आजचे सत्कार मूर्ती संतोष भाऊ आणि सर्व मान्यवर. या ठिकाणी माननीय नामदार मेघना दिदी बोर्डीकर यांच्या शुभहस्ते दीप प्रज्वलन होत आहे. आदरणीय किरण पाटील हेही या ठिकाणी आजच्या या सोहळ्यात सहभागी आहेत. ज्योत से ज्योत जगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो असं म्हणतात. आजच्या या अभिष्टचिंतन सोहळ्याचं दीप प्रज्वलन माननीय मंत्री महोदया नामदार मेघना दिदी बोर्डीकर यांच्या शुभहस्ते या ठिकाणी होत आहे. आणि यानंतर मी दिदींना विनंती करतो, त्यांनी भारत माता प्रतिमेचं पूजन करावं.
मेघनादीदी.
खास आपल्या मित्राच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी संभाजीनगरहून आलेले प्राध्यापक किरण पाटीलजी, या ठिकाणी उपस्थित आदरणीय गणेश दादा रोकडे, भाई ज्ञानबा मुंडेजी, प्रभाकर आप्पा वाघीकर, प्रेरणाताई वरपुडकर, डॉक्टर सुभाष कदमजी, व्यंकटरावजी तांदळे, गोपीनाथरावजी तुंबडे, लक्ष्मणरावजी रोकडे, आमचे जिल्हा परिषद मधले सहकारी भरतजी घंदाट, लिंबाजी अण्णा टोले, सदाशिव अप्पा ढेले, नारायणरावजी पिसाळ, रंगनाथजी सोळंके, जयसिंग अप्पा शिंदे, बालाजी खैरेजी, विष्णुकांतजी शिंदे, कैलास नाना रुद्रवार, गौतमजी हत्तीअंबेरे, प्रणितजी खजे, माऊली घोरपडेजी, ऋषिकेशजी सकनूर, प्रभाकरजी शिंदे, सारिकाताई पारवे, भारत जाधवजी, मल्लिकार्जुनजी लांडगे, रवीजी जोशी, नामदेवरावजी शिंदे, राज ठक्करजी, पांडुरंग रोकडेजी, शिवाजी बोचरेजी, मंचावर उपस्थित सर्वच मान्यवर, कुणाची नावं घ्यायची राहिली असतील तर मी क्षमा मागते. आपल्या ज्यांचा अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी साजरा करण्यासाठी त्यांच्यावरती प्रेम करणाऱ्या आणि मोठ्या विश्वास असलेल्या या ठिकाणी जमलेले सर्व माझे बंधू भगिनी आणि ज्यांचा आज अभिष्ट चिंतन सोहळा आहे असे सत्कार मूर्ती आपले सर्वांचे लाडके आदरणीय संतोष भाऊ मुरकुटे, त्यांच्या पत्नी आमच्या वहिनी सविताताई मुरकुटे, आमच्या आईसाहेब, सर्वच मंचावर उपस्थित आपल्या संतोष भाऊंना शुभेच्छा देण्यासाठी जमलेल्या माझ्या बंधू भगिनींना मला सांगायचं की माझ्या पूर्वीच्या भाषणांमध्ये सगळ्यांनी संतोष भाऊंबद्दल सांगितलं की खरंच गोविंदांना संतोष भाऊंच्या चेहऱ्याकडे बघितलं की संतोष वाटतो, मनाला संतोष होतो की हा व्यक्ती प्रामाणिक व्यक्ती आहे, हा व्यक्ती कुणाचं कधी वाईट चिंतूच शकत नाही, प्रत्येकासाठी मला काहीतरी चांगलं करायचंय, हीच भावना, हाच विचार मनाशी बांधून कष्टातून कमवलेल्या आपल्या जे काही आहे त्यातून समाजाची सेवा कशी करता येईल यासाठी राजकारणाचं माध्यम निवडलं. कारण की संतोष भाऊ बोलताना मला कधी कधी सांगतात की दीदी मी राजकारणात यायचा विचार केला कारण की एवढं माझं काम आहे, एवढा मोठा व्यापार आहे माझा, इतकं मोठं मला त्यांचा उद्योग व्यवसाय आहे. मी म्हटलं संतोष भाऊ एवढं चांगलं उद्योग व्यवसाय, चांगलं राजासारखं राहणं, कुठल्याही उद्योगपतीचं बघा किती थाटात राहतात सगळेजण, कशाला ह्या 24 तास लोकांसाठी राब राब राबण्याच्या ह्या क्षेत्रामध्ये आपण आलात? तर म्हणे दीदी, मी समाजसेवा माझ्या फाउंडेशनच्या माध्यमातून, माझ्या परिवाराच्या माध्यमातून करत आहे, पण त्या राजकारणाच्या माध्यमातून एका चांगल्या पदावर जर मी गेलो तर मोठ्या प्रमाणामध्ये लोकांची मी सेवा करू शकतो. ते अधिकार आल्यानंतर चांगल्या पद्धतीने मी या ठिकाणी सेवा करू शकतो. माझ्या मनामध्ये मला लोकांना जे करायचंय ते हजारोंच्या लाखोंच्या संख्येमध्ये मी लोकांसाठी करू शकतो, म्हणून मी हे माध्यम निवडलेलं आहे. आणि प्रत्येक वेळी जसं संजय भाऊनी कोडगे साहेबांनी सांगितलं की कोणाचाही फोन येऊ, कधी कुणाने काही अपेक्षा करो, त्यासाठी कुठलीही अपेक्षा न ठेवता, मनामध्ये कसलीही अडी न ठेवता त्याला सढळ हाताने मदत करण्याचा नेहमीच आपल्या संतोष भाऊचं काम राहिलेलं आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. किरण भाऊ, तुम्ही सांगितलं की येणाऱ्या विधान परिषद आहे, आपल्या केंद्रीय अण्णांनी सांगितलं कधीतरी रात्री फोन येईल आणि पक्ष संतोष भाऊच्या कामाची दखल घेईल, यात तीळ मात्र शंका नाही. कारण एवढ्या मोठ्या संख्येने जमलेला जनसमुदाय सांगतो की संतोष भाऊ जे करतात ते कुठल्याही स्वार्थाशिवाय करतात, लोकांचं भलं माझ्या हातून व्हावं. संतोष भाऊ, तुम्ही नेहमीच जो एक हात मदतीचा गुरु आपण म्हणतो संतोष भाऊंच्यासाठी की एक हात मदतीचा, नेहमीच सरळ हाताने मदत करण्याचं काम संतोष भाऊ करतात. आणि आमच्या जिल्हा अध्यक्षांनी तर सांगितलंय की दोन हात मदतीचे आता संतोष भाऊच्या आम्हा सगळ्यांना लागणार आहेत. पण तशाच पद्धतीने एक हात नाही तर दोन हात सगळं सरळ मनाने नेहमी मदत करणारे संतोष भाऊ आपल्या सेवेसाठी हजर असतात. संतोष भाऊनी त्यांचा राजकीय अनुभव सांगितला, ह्या पेठ शिवणीच्या परिसरामधल्या लोकांच्या अडचणी सांगितल्या. संतोष भाऊ आणि खास सविताताई, मी तुम्हाला सांगते, आप्पा मला माहिती आहे ह्या पेठ शिवणीकरांचं मनच खूप मोठं आहे आणि बोर्डीकरांचं माझ्याशी आणि पेठ शिवणीकरांचं एक वेगळंच नातं आहे. ह्या पेठ शिवणीमध्ये मी काही वर्षापूर्वी मुक्काम सुद्धा केलेला आहे आणि सगळ्यात मोठी आबा आठवण म्हणजे ह्या पेठ शिवणीतून 150च्या वरती लोक माझ्या लग्नामध्ये लोकांवर वराड्यांना वाढण्यासाठी आले होते. हे नातं आमचं पेठ शिवणीकरांचं, बोर्डीकर परिवाराचं, मेघना दिदीचं ह्या पेठ शिवणीच्या लोकांसोबत आहे. हे पेठ शिवणीचे लोक मन मोकळे, एकदा का कुणाला मनामध्ये स्थान दिलं तर ते त्याला दूर करत नाहीत. म्हणून सविताताई तुम्ही बिनधास्त राहा. आबांनी तर इथं आपली जिल्हा परिषद सदस्य म्हणून जाहीर केलं आणि संजू भाऊ कोडगे इथं जे की मी जरी पालकमंत्री असले तरी आमच्या पक्षाची शिस्त आहे, आपल्या संघटन मंत्र्याच्या परमिशन शिवाय आपल्याला जाहीर करता येत नाही. पण आता मला माहिती एवढा मोठा जनसमुदाय आणि एवढं सुंदर प्रेम करणारी मंडळी बघून संजू भाऊ पण काही नाही म्हणणार नाहीत. आणि सविताताई तुम्ही बिनधास्त ह्या जिल्हा परिषद सर्कल मधून भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार म्हणून आपल्या सविताताई संतोषराव मुरकुटे या ठिकाणी आम्ही सगळेजण जाहीर करतो. करू ना कोडगे साहेब?
केलंय बघा आधीच. आणि संतोष भाऊनी सांगितलं, माझ्या पेठ शिवणीच्या लोकांच्यासाठी पाणी पुरवठ्याची योजना, या मंदिरं, रस्ता, रोड, हे सगळ्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. पाणी पुरवठा आणि स्वच्छता मंत्री म्हणून काम करते. आपल्या पालम तालुक्यातल्या 65 गावांच्या पाणी पुरवठ्याची योजनेची जी संतोष भाऊनी सांगितलं, ती योजनेला आधी तर एक डिप्पी लावलं तर डिप्पीच चोरून नेला, लाईन कनेक्शनच तोडून टाकलं. अशा प्रकारचे अनेक त्या ठिकाणी अडथळे आले आणि म्हणून 65 गाव योजना आपली यशस्वी झाली नाही. परंतु आपल्या देवाभाऊनी निर्णय केलेला आहे की अशा सगळ्या मोठ्या पाणी पुरवठा योजनांना आपण सोलार लाईटचं कनेक्शन देणार आहे. कारण की दुर्दैवाने आपल्याकडे लाईटचं बिल भरत नाहीत आणि मोठं बिल येतं आणि मग लाईट आपलं कनेक्शन कट करतात, मग पाणी आपल्याला 15-15 दिवस भेटत नाही. अशी कुठलीही अडचण होऊ नये म्हणून ह्या 65 गाव पाणी पुरवठा योजना तर पूर्ण कार्यान्वित करण्यासाठी आपण प्रयत्न करणारच आहोत आणि ती कायम टिकून राहिली पाहिजे, कुणीच मध्ये तोडलं नाही पाहिजे, अडवलं नाही पाहिजे, यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करणार आहोत. पण पेठ शिवणीसाठी आपल्याला पाण्याची, मग तुम्ही चांगला DPR बनवा. संतोष भाऊ आपण सांगितलं या ठिकाणी नदीवरून पाणी आपल्याला पेठ शिवणीसाठी भरपूर पाणी आपल्या पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी सांगितलेलं आहे की ग्रामीण भागातल्या प्रत्येक व्यक्तीला 55 लिटर पर व्यक्ती असं पाणी द्यायचंय आणि ते देण्यासाठी तुम्ही तेवढे मोठे कॉन्ट्रॅक्टर आहात, एवढे अनुभवी, तुम्ही मोठे मोठे कामं या महाराष्ट्रामध्ये तुम्ही करत आहात, ही मी जाणते. आणि म्हणून आपल्या पेठ शिवणी काय, पालम काय, गंगाखेड काय, परभणीमधल्या कुठल्याही पाणी पुरवठा योजनाला निधीची कमतरता आम्ही पडू देणार नाही. आता जरी निधी देण्यासाठी जरा उशीर झाला असेल पण यापुढे आपल्याला निधीची कमतरता भासू देणार नाही. आणि ह्या पेठ शिवणीच्या आणि परिसरातल्या पाण्याची कायमस्वरूपीची अडचण दूर करण्याचा शब्द आपल्याला आज ह्या मंचावरून देते. पालकमंत्री म्हणून आपल्याला मग मंदिरांच्यासाठी, सभा मंडपांच्यासाठी, रस्त्यांच्यासाठी निधीची आपण मागणी केली, कुठल्याही निधीची कमतरता आपल्याला यापुढे राहणार नाही हे सुद्धा मी या ठिकाणी आपल्याला सांगते. पेठ शिवणी सर्कल मधील गुंज येथील रामरावजी काळे यांनी 21 गुंठे जमीन शाळेसाठी दिलेली आहे, त्यांचं सुद्धा स्वागत आपण या ठिकाणी केलं पाहिजे. एवढ्या मोठ्या मनाची माणसं या परिसरामध्ये राहतात आणि त्यांना जपणारा नेतृत्व संतोष भाऊ तुमच्या रूपाने मिळालेलं आहे. मला खात्री आहे की तुम्हाला ही मंडळी डोक्यावर घेऊन नाचतील, कारण की त्यांना माहिती आहे तुम्ही कुठल्या स्वार्थासाठी राजकारणामध्ये आले नाहीत. ह्या जिल्ह्यातील लोकांना दाखवून द्यायचंय की एक निर्मळ मनाने एक व्यक्ती, एक भाऊ आपला ह्या क्षेत्रामध्ये आल्यानंतर कशा पद्धतीने काम करू इच्छितो.